माननीय आमदार सुरेशआण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त कडा शहरात मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. तसेच दिव्यांगांना मोफत मोटारसायकल, त्याचबरोबर ई रिक्षाचेही आयोजन आज दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी कडा शहरात करण्यात आले. ज्या दिव्यांगांना आधार नाही अशा निराधार दिव्यांगांना आधार देण्याचं काम कडा ग्रामपंचायत सदस्य बिपिन भंडारी यांनी केले. त्याचबरोबर नेत्र तपासणी केल्यानंतर जो खर्च होईल तो सर्व खर्च आयोजक बिपिन भंडारी करणार आहेत. तरी सर्व लाभार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहनही आयोजकांनी केले आहे. यावेळी रमजान तांबोळी, सरपंच युवराज पाटील, अनिल दादा ढोबळे, ग्रामपंचायत सदस्य जयंत खंदारे, सोनू तांबोळी, गोविंद मिश्रा, अशोक राजपूत, हेमंत पोखरणा, संजय ढोबळे, राम मधुरकर, अक्षय भंडारी, भाऊसाहेब भोजने, गोरख कर्डिले, बाळासाहेब कर्डिले आदी सर्व ग्रामस्थ व लाभार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक शरद शेलार, त्याचबरोबर बिराज भंडारी यांनी केले आहे. झुंज मराठीसाठी अनिल मोरेसह अमोल घोडके, कडा आष्टी.
काही अडचण तपासणीमध्ये दिसलं बा रक्त कमी आहे, बाकी काही रक्त वाढले, शुगर वाढली, असं काही झालं तर पाचशे रुपये कट होतात.
काय पे?
आम्हाला थोडं झूम करते कागदपत्राकडे.
आलो आलो. आता ते तू असल्यावर मला काय आहे? का?
ते आनंद ऋषीचे इकडे या ना, कोण कोण
हा, त्यांना घ्या. नाही नाही, ते- आमचं नाही, हे तुमचं कार्यकर्ते.
हो, या. हो, ताई, इकडे या. ए, बिपिन, इकडे ये ना.
आज विराज भंडारी आणि शेलार या दोन युवकांनी लोकनेते सुरेशआण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त अपंग व्यक्तींना शासनाची जी योजना आहे, ई रिक्षा, ई बाईक ही योजना फॉर्म भरण्याचा हेतूने किंवा फॉर्म भरून त्यांना त्या योजनेचा लाभ देण्यापर्यंत ह्या दोन युवकांनी पुढाकार घेतलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, आमचे ग्रामपंचायत सदस्य बिपिन शेठ भंडारी यांनी आनंद ऋषीजी नेत्रालयाच्या वतीने सर्व ग्रामस्थांना आमदार सुरेशआण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत नेत्र तपासणी व जे पुढील खर्च, ऑपरेशनचा पुढील खर्च आहे तो सर्व खर्च आमचे ग्रामपंचायत सदस्य बिपिन शेठ भंडारी हे करणार आहेत. तर मी यांच्या या उपक्रमास माझ्या वतीने व कडा शहराच्या वतीने शुभेच्छा देतो. असंच आपल्याकडून गावाची सेवा व गोरगरीब रुग्णांची सेवा घडो अशी प्रार्थना करतो.
आज आज आष्टी तालुक्याचे आमदार माननीय सुरेशआण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या कडा ग्रामपंचायतचे सदस्य बिपिन शेठ भंडारी आणि शेलार यांनी आज या ठिकाणी फिरोदिया मेमोरियल हॉस्पिटल नगर आनंद ऋषी यांचं या ठिकाणी डोळ्याचे मोफत तपासणी या ठिकाणी ठेवलेली आहे आणि ते तपासणी झाल्यानंतर पुढील जो येणारा खर्च ते स्वतः करणार आहेत. त्यामुळे त्यांचे या उपक्रमाबद्दल त्यांचे मी त्यांना खूप खूप असे धन्यवाद देतो. आणि अण्णांच्या वाढदिवसानिमित्तच या ठिकाणी एक अपंगासाठी, दिव्यांगासाठी ते ई रिक्षा ई रिक्षाचं या ठिकाणी फॉर्म भरून, ऑनलाईन फॉर्म भरून ती ई रिक्षाचं वाटप या ठिकाणी या दिव्यांगांना भेटणार आहेत. तरी हा जो उपक्रम आमचे सदस्य बिपिन शेठ यांनी राबवला आहे त्याबद्दल त्यांचे त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
कडा ग्रामपंचायतचे सदस्य आदरणीय बिपिन शेठ भंडारी, त्याप्रमाणे विराज भंडारी आणि शेलार या बंधूंनी आज कड्यामध्ये डोळ्याचं मोफत शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्याचप्रमाणे दिव्यांग बांधवांसाठी या ठिकाणी स्कूटी आणि सायकल, ई रिक्षा या मोटरसायकलचं वाटप मोफत होणार आहे. तरी कड्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी, त्याचप्रमाणे ज्यांना कोणाला डोळ्याचा आजार असेल त्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि बिपिन शेठ भंडारीने हा उपक्रम हाती घेतला त्याबद्दल मी कडा ग्रामस्थांच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि दोन शब्द पुरे करतो.
माननीय आमदार सुरेशआण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त तर अपंगांना ई रिक्षाचं वाटपचे फॉर्म भरून भरण्यात आले आहेत आणि डोळ्याचे शिबिर ठेवण्यात आले. तरी कडा शहरातील सर्व दिव्यांग बंधू आणि भगिनींनी फॉर्म भरून फॉर्म भरण्यात आले आहेत. या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा. गोल्डन कडा ग्रामपंचायत सदस्य बिपिन शेठ भंडारी यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले आहे आणि सर्वांनी यांचा लाभ घेतलेला आहे.
कडा शहरात पण.
बरं, आमच्या सर्व सारख्या दिव्यांग बंधूंना त्यांनी निराधारांना त्यांनी लाभ देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे मी सर्व कडा शहरातील दिव्यांगाच्या वतीने मी त्यांचे लाख लाख आभार मानतो.